ढगफुटीमुळे सोलापुरात हाहाकार. सोलापूर परिसरात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. एका रात्री सोलापूर शहर, अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर भागात एकशे अठरा पॉईंट तीन मिमी पावसाची नोंद झाली. तरफटा, तेवाडी सारख्या गावात एकशे एकोणसत्तर मिमी पाऊस झाला. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. रस्ते, ओढे, नाले तुडुंब भरले असून सिद्धेश्वर साखर कारखाना, मुद्रे, कुमठे, होटंगी, सोलापूर रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली आहे. शहरातील घरात पाणी शिरले असून दोनशे छप्पन गाळा परिसरात मोठे नुकसान झाले आहे. ड्रेनेज चेंबर ओव्हरफ्लो झाल्याने खरीप पिके पाण्याखाली गेली आहेत. उत्तर दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यांना मोठा फटका बसला असून शाळांना सुटी दिली आहे, तर काही दुचाकी वाहून गेली. प्रशासनाने पंचनाम्याचे आदेश दिले असून जिल्हाधिकारी यांच्याकडे अहवाल सादर केला आहे.